तर तिला दम लागला होता आणि आम्ही ना हॉस्पिटलला थांबलो होतो, पण मी काही तिथं काही शूट घेतलेलं नाही आहे. मला टेस्ट करायला लावलेले आहेत. तर बघू आता काय सांगितलेलं आहे डॉक्टरने. बी पी वगैरे चेक केला, डबल केला चेक. तर इकडं वातावरण अगदी फ्रेश आहे, मला खूप आवडलं म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवू जरा इकडं कसं वातावरण आहे. तुम्ही पाहू शकता बघा पूर्ण. आणि आता आहे ना संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. हे बघा रस्ता पण सारखा आहे इकडं, रस्त्याला सारखे वाहनं येत आहे. तर एका जागी बसलं म्हणून मग म्हटलं तुम्हालाही सांगू की आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही कुठं आलेलो आहोत. तर हे बघा ती हात करती पाहुणी. तर चला आता जवळ आलेलं आहे, इथंच तिचं घर आहे. कुठं चालल्या का तुम्ही? आ
हॅलो, कशा आहात? तर आज आम्ही चाललो आहोत गावात, कारण की उद्या आहे हरतालिका. हरतालिका म्हणजे आमच्या स्वप्नाला आहे. आम्ही काय पकडत नाही, पण तिला आवडतं असं काही प- उपवास वगैरे धरायला.
हां.
सो ती धरणार आहे, कारण तिला सातही जन्म तिला तोच नवरा हवा आहे. सात जन्म माहिती आहे, ह्या जन्मी आहे तो भेटलेला चांगलाच आहे. तर आता आम्ही निघालो आहोत, आम्ही तयार केल्या, आमच्या मुलींनी पण तयार केल्या. तुम्हाला दाखवतो कशा केल्या त्यांनी तयार.
तर मैत्रिणींनो, आमच्या रमा इंदूचे ड्रेस बघायचे आहेत, किती मस्त आहेत ना. पहिल्यांदाच त्यांना आम्ही असे ड्रेस घातलेले आहेत. तर हा ड्रेस जो आहे त्याचं नाव आहे अफगाणी ड्रेस. आता हे परत फॅशनमध्ये आलेले आहेत. तर इंदूला ब्लॅक घातलेला आहे आणि रमाला व्हाईट घातलेला आहे हा ड्रेस. तर वैष्णवीच्या आत्यांनी घेतलेले आहेत हे ड्रेस. त्यांचा बड्डे होता, त्यांना आहे ना खूप सारे ड्रेस आलेले आहेत. तर त्याच्यामुळे ना आम्ही सगळे ड्रेस आता वापरायला काढतोय, जेणेकरून ते ड्रेस नंतर आपरे नको व्हायला. तर टी व्हीवरती आहे ना गाणं चालू आहे रडू नको बाळा. तर हे आणि अजून एक ते नाथ भगव्या कफनीवाला ते एक गाणं आहे ना, ह्या दोघींना इतकं आवडतं ना. आणि रम रमाचं जे आहे ते नेहमीचं डोरी डोरी डम डम डोरी डोरी डम हे गाणे रमाचे फेवरेट आहेत गाणे. तर झालेलं असं आहे की यांना गावात जायचं आहे, तयाऱ्या केल्या, सगळं झालं आणि अचानक खूप जोराचा पाऊस आला आणि एवढी सगळी पलटण जी आहे ती गावात न्यायची म्हटलं ना तर त्याच्यासाठी आहे ना गाडीच पाहिजे. तर गाडी आहे दारात उभी, पण गाडी चालवणाराच काम चालू आहे. आता गणपती बसणार आहेत उद्या, त्याच्यामुळे खूप काम चालू आहे, कामाचा खूप त्यांना लोड आहे. त्याच्यामुळे ते सगळेजण गावात आहे. दोन ठिकाणी चालू आहे, काही येवल्याला पण चालू आहे, काही इथं गावात पण चालू आहे आणि काही कारखान्यावर सुद्धा चालू आहे. आणि बाकीच्या ऑर्डर्स आहेत त्या काही मला माहिती पण नाही आहेत. तर खूप ठिकाणी आता पाऊस असल्यामुळे अगदी व्यवस्थित असं स्टेज वगैरे किंवा साईडने पत्रे वगैरे जेणेकरून गळणार नाही या पद्धतीचं गणेश मंडळाचे कामं असतात. तर बघा रमाचा ड्रेस बघा आणि ह्या दोघी ते गाणं चालू आहे रडू नको बाळा. तर तर ते गाणं आहे ना खूप जणांचं आहे, काही एडिट केलेलं आहे, काही मुलीचं आहे, काही ते ती वारकरी मुलगी आहे तिचं आहे, तिचं खूप मस्त आहे, म्हणजे ते ओरिजिनल आहे. तर ह्या दोघी जणी ना खूप म्हणजे पळत होत्या आणि इंदू आहे ना दोन तीन वेळा ह्या ड्रेसमुळे पडलेली आहे.
किती भारी तयारी केली बघ.
हां, चला, आज आमच्या गावचा बाजार आहे.
आपण लुक पण सांगू किती क्रिएट केलाय.
हां, आणि हे चाललंय. हां, कोणता? हां, आणि सपनाची पण तयारी झाली. हां, हे बघा बसली, तिचा पाय दुखत होता. हां, काय
सो तर मी आज हा ड्रेस जो वेअर केलेला आहे, टोटल आहे हजार रुपयाच्या आतमध्ये केलेला आहे का. हा टॉप मी मिशोवरनं घेतलेला आहे. गेस करा कितीला असेल. आणि ही पॅन्ट आमच्या मम्मींची आहे आणि ही परत माझीच आहे. मी आज जस्ट न्यूली आता हे सगळं खरेदी केलं आणि आज घातलंय. तर कसं वाटतंय कमेंटमध्ये प्लीज सांगा आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करा. थोडेसे आपले काहीतरी मॉनिटायझेशनला वेळ टास्क राहिलेले आहे, त्यासाठी जास्तीत जास्त व्हिडिओ बघा आणि प्लीज आपल्याला सपोर्ट करा. सो आज आम्ही तुम्हाला दाखवते हे जेन्युइन लेदरच्या बॅग्स आहे ज्या की आम्ही आता आणलेल्या आहे विकण्यासाठी. तर ह्या कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता. व्हॉट्सअप नंबर आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहोत देणार आहोत. तर ह्या जेन्युइन लेदरच्या बॅग आहे. ही अशी सुंदर अशी बॅग आपल्याला गावात काही भाजी वगैरे आणायला जायचं असं किंवा एमर्जन्सी, तर आपण ती दुसरी पिशवीची वाली बॅग जी घेऊन जातो त्यात सगळे लोक बघतात, आपण एवढं रेडी होऊन जातो आणि बॅग म्हणे अशी. तर ही बॅग बाहेर नेण्यासाठी खूप सुंदर आहे आणि जेन्युइन लेदर आहे, खूप चांगल्या क्वालिटीमध्ये स्टिच केलेली आहे. आतला कपडाही खूप सुंदर आहे. इथे बघू शकता, इथे तुम्ही पैसे वगैरे ठेवण्यासाठी एक्स्ट्रा पण कप्पा दिलेला आहे आणि दिसते पण खूप सुंदर. आणि सोबत त्यासोबतच हे असे पाऊच पण आहे आपल्याकडे, ज्यामध्ये मेकअपचे प्रोडक्ट्स वगैरे आपण ठेवू शकतो किंवा बांगड्या वगैरे ट्रॅव्हलिंगसाठी जायचं आहे आपल्याला दोन तीन दिवसासाठी, आपण आपलं मेकअपचं सामान अस्तव्यस्त टाकून देतो की एखाद्या प्लास्टिकच्या बॉक्समध्ये ठेवतो. तर त्यापेक्षा हे छोटं आणि सुंदर यामध्ये सगळं मावून जातं आपल्या दोन तीन दिवसासाठी जे डेली यूजचे प्रोडक्ट वगैरे आहेत ते. तसं ते छोटे छोटे पाऊच पण आहे ज्यामध्ये तुम्ही चिल्लर वगैरे किंवा छोटे इयरिंग्स वगैरे ठेवू शकता. आणि त्यापेक्षा एक एकदम सुंदर सर्वात जास्त विकलं जाणार हे एक आमचं छोटंसं पाऊच आहे. याच्यामध्ये मोस्ट ऑफ हातातल्या रिंग वगैरे, कानातले किंवा आपल्याकडे चिल्लर पडलेलीच असते बॅगमध्ये, इकडे तिकडे शोधत बसतो आपण जी की सापडत नाही, ती यात ठेवण्यासाठी. आणि याला असं एक सुंदर असं किचन म्हणून पण यूज करू शकतो बॅगला. तर याच्यामध्ये भरपूर अशा व्हरायटीज कलर मिळून जातील.
किंमत एकदम रिजनेबल.
जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही डायरेक्ट मेसेज करू शकता, डी एम करू शकता, त्यावरती तुम्हाला याच्या प्राइस आम्ही सांगू.
तर चला, आज आहे ना हरतालिका आहे आणि मी चाललेली आहे पाहुणीबरोबर गावाला. तर पोरी मागं लागल्या होत्या, तर त्यांना झोपी लावलं आणि आता आम्ही दोघीजणी निघतोय. बाहेर खूप आभाळ आलेलं आहे, हे बघा.
नाही ठीक आहे.
हा, ती पण घे ना पर्स. असा अंधार दिसतोय
त्यांनी एवढी गाडी अशी मध्ये लावली आहे, डायरेक्ट रोडवरती पूर्णच्या पूर्ण.
किती. हा, ही गाडी रोडवर लावली.
तर चला बघू आता रिक्षा एखादी भेटते का.
लोक बोलणार नाही.
गाडी नाही, म्हणजे गाडी आहे पण चालवायलाच कोण नाही आहे बघा.
तर बसून इथं गाडी गाडी अच्छा आठी का
तर आम्ही आलेलो आहोत स्टँडवरती. तर इथे ना नेमके आम्ही आलो आणि बस निघून गेली. आता आम्हाला इथे दुसरी बस पाहण्याशिवाय काहीच पर्याय नव्हता. वाट बघत बसलेलो होतो स्टँडवरती. तर हे आहे आमच्या गावचं स्टँड. कसं आहे स्टँड बघा. तर कोणी हे स्टँड ओळखलं असेल तर कमेंट करा कुठलं स्टँड आहे हे. निघालेलो आहोत आता जायला. तर हे बघा, तर आम्ही ना म्हणजे ब लागलेली होती पण प्रचंड गर्दी, म्हणजे इतकी लोटालाटी तर दोन तीन वेळा कॉलेजच्या मुली ज्या आहेत त्या पडल्या तिथे खाली, तेव्हा आपल्यासारख्याचं काय. म्हणून आहे ना आम्ही म्हटलं जाऊ दे आता आमच्या अक्काला तर भाडं नाहीच आहे, तिचं वयाच्या याने म्हणजे तिचं तिला तिकीटच नाही आहे, पण मलाही अर्ध तिकीट असूनही आम्ही ते सगळं सोडून आणि डायरेक्टली दुसऱ्या गाडीने आलेलो आहोत, प्रायव्हेट गाडीने. तर भाडं आम्हाला म्हणजे फुल भाडं द्यावं लागलेलं आहे इथे. आणि बघा इथे आमच्या इकडे नाशिकला जायला जो रोड जातो हा शिर्डी नाशिक रोड आहे. तर इथे आहे हा फाटा. तर हा फाटा कुठला आहे मैत्रिणींनो, किंवा जे आपल्या इकडचे व्ह्युअर्स आहेत किंवा नाशिकवरून जे शिर्डीला येणारे आहेत ते बरोबर हा फाटा जो आहे तो ओळख ओळखतील बरं का.
आणि ना
पाऊससुद्धा चालू आहे, कुठे चालू आहे तर कुठे बंद आहे हा पाऊस. तर खूप भारी वाटतं अशा वेळेस प्रवास करायला. तर गाडी इथे थांबलेली होती आणि इथले काही सीटं जे आहेत ते घेतलेले आहेत, पिक केलेले आहेत. त्याच्यानंतर बघा उतरलेलो आहे आहो आम्ही, आता चाललेलो आहे, पायी पायी चाललो आहे. तर हे जे बोर्ड दिसतंय हे माझ्या मैत्रिणीचे मिस्टर आहेत ह्यावरती. आम्ही आलेलो आहोत अर्ध्या रस्त्यात.
लय दूध आणलं तर मला कौतुकानं दाखवतोय तुला.
हे बघ, तर अक्काला दम लागला. आमची ननंदबाई आहे आणि माझ्या आत्याची पोरगी पण आहे ती. तुम्ही आता बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे तिला. तर तिला दम लागला होता आणि आम्ही ना हॉस्पिटलला थांबलो होतो, पण मी काही तिथं काही शूट घेतलेलं नाही आहे. मला टेस्ट करायला लावलेले आहेत. तर बघू आता काय सांगितलेलं आहे डॉक्टरने. बी पी वगैरे चेक केला, डबल केला चेक. तर इकडं वातावरण अगदी फ्रेश आहे, मला खूप आवडलं म्हणून म्हटलं चला तुम्हालाही दाखवू जरा इकडं कसं वातावरण आहे. तुम्ही पाहू शकताय बघा पूर्ण. आणि आता आहे ना संध्याकाळचे सहा वाजलेले आहे. हे बघा रस्ता पण सारखा आहे इकडं, रस्त्याला सारखे वाहनं येत आहे.
रात्रभर चालतो.
तर एका जागी बसलो म्हणून मग म्हटलं तुम्हालाही सांगू की आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही कुठं आलेलो आहोत. तर हे बघा ती हात करती पाहुणी. तर चला आता जवळ आलेलं आहे, इथंच तिचं घर आहे. हे बघा इकडे ते घर दिसतंय ना, तिथं घर आहे.
काय पाणी टाकता?
चल पाण्याच्या टाकी जवळ आहे का?
हा, पाण्याच्या टाकी जवळ.
चला आता घरी गेल्यावर भेटूच आपण. चला आम्ही पोहोचलेलो आहोत आणि इकडे थोडासा आहे ना लाईट कमी आहे त्याच्यामुळे असं दिसतंय. आणि चला मला शेंगा खूप आवडतात ते तुम्हाला तर माहिती. शेंगा खायचं काम चालू आहे.
चहा वगैरे घेतला मस्त आणि आता मी बसलेली आहे. आज काही शिलाई काम नाही आहे, काय नाही, गावाला आले तर थोडंसं आज थोडा आराम. आणि हे बघा हॉस्पिटलला गेले होते तर हे बघा एवढ्या सगळ्या त्यांनी गोळ्या दिलेल्या आहेत. बी पी वगैरे सेट बी बी पी पण चेक केला आहे माझा त्यांनी आणि मला टेस्ट करायला लावलेली आहे त्यांनी.
गोळ्या बाटली हा, म्हणून
तर ब्लडच्या तिथं जाऊन मग आता बघू, टेस्ट वगैरे केल्यानंतर परत मला पंधरा दिवसांनी त्यांनी बोलवलं आहे. बघू आता काय फरक पडतोय. तर चला बघत राहायचं आहे, पुढे कंटिन्यू करा काय काय होतंय. हे बघा स्वयंपाक चालू आहे. अक्काचं घर बघा छोटंसंच आहे, कारण का ती ना एकटीच राहतीये. अक्का तिचे नातुंड आहेत आणि तिची मुलगी पण आहे, ते पुण्याला असतात.
कोणाला
तर अक्काचा चाललाय स्वयंपाक.
आ- मोठ्या आत्याची मुलगी आहे सांग.
माझ्या मोठ्या आत्याची मुलगी आहे अशी तिचं म्हणणं आहे. आणि म्हणजे ती खरंच माझ्या मोठ्या आत्याचीच मुलगी आहे. एकदा मी तुम्हाला दाखवलेलं आहे बघा त्या व्हिडिओमध्ये, तिच्या माहेरी गेलेलो की माझं लग्न कोणत्या गावाला झालं म्हणजे कुठून जमलं होतं. तर संध्याकाळी म्हणजे आत उद्या किंवा मग ती सांगेल स्टोरी तुम्हाला आमच्या लग्नाची म्हणा किंवा मी कशी होते लहानपणी, मला म्हणजे मी काय काय करीत होते लहानपणी ते सगळं सांगत.
लग्न जायचं ते.
हां तेव्हा ती सांगती. तर आता मी तर का माझ्याच तोंडाने माझी स्तुती नाही करू शकत, पण ती सांगते की मी लहानपणी कशी होते, काय करीत होते. तर चला स्वयंपाक आहे बघा चालू आहे स्वयंपाक, गॅसवरतीच स्वयंपाक चालला. आणि मला खूप कळ लागली होती, मला गोळ्या पण घ्यायच्या आहेत.
म- मसाला करते.
हे बघा मी बसले इथं. तर आता तिच्या घरात काय कुठं ठेवलं आहे तिलाच माहिती, मला थोडं माहिती असणार आहे. हा माझ्या पाठीला माझी पाठ आणि ते माझा चेहरा सुजत होता आणि म्हणजे मला आहे ना पडजीप पडल्यासारखा त्रास होत होता, म्हणून मी त्या हॉस्पिटलला आलेली आहे. तर बघू आता टेस्ट केल्यानंतरच कळेल आपल्याला काय झालेलं आहे ते.
हिरवी मिरची, लसूण, जिरे, हाता सोडा,
हां हां
कोथिंबीर.
हां आणि बाजरीचं पीठ,
हम्म.
कोथिंबीरीचे धपाटे बनवती अक्का आम्हाला नाश्त्याला. आम्हाला जायचं आहे परत एकदा एकदा. आता मी परत गोड काहीतरी खाते वाटतं आजही पण, गोडी वळू राहिली माझी.
काय करू तुला आहे सगळं सामान.
नको.
शिरा बनवू, रवा पण आहे, पिशवीतला रवा आहे, साखर आहे,
हां हां नको नको नको, बस हेच ह्याचा जास्त मला म्हणजे हे आवडती वस्तू आहे.
तेल तेलात तेलात करू मग रवा थोडा.
हां नको नको. तर बघा
बघ रवा लय लाल करत भाजी मी शेवाय करू
नको जाऊ दे, बस हेच.
येईल मग खाते काय पोहे
पोहे तर अजिबात नाही, मला ॲसिडिटी होते ती.
त्या पिंटीवाणी मावानी मला पित्त होतं,
हां त्रास होतो, हां पित्त होतं त्याने. तर चला हां हां चला आता मी पण तयारी करते, निघायचं आहे.
पित्त होतं पण मग लय त्रास होतो कुठं गावाला गेलं. हम्म. आता तुम्ही बोलताय.
झाला, दोन झाले आमचे धपाटे. हे बघा, आता अजून दोन बाकी आहेत. किती होते याचे?
दोन.
हां, दोन होते.
चार झाले.
इकडं टाकलं का त्याच्यावरती झाकण ठेवायचं, गॅस थोडासा कमी करायचा, म्हणजे मग ते खाली लागत नाही. या आता इकडे जरा.
लय लाल झालं.
आता तू पण खा.
हा, काही नाही, तिला दे.
चला, आमची तयारी झालेली आहे आणि आम्ही ना यांचे पाहुणे आहे तिकडे राहायला. तर ती मुलगी हां मागच्या गल्लीला, तर त्यांची मुलगी आलेली होती चहाला बोलवायला.
मागच्या गल्ली. कुलूप घे.
हां धर. तर आम्ही आता तिकडे चाललेलो आहे. बरेच सारे आक्काचे नातेवाईक आहेत. म्हटलं चला कधी नवत आलं तर जाऊ.
हम्म.
माझी चप्पल का?
ते इकडे ते टोकन
हां, तर चप्पल वगैरे घालते. हे आहे अक्काचं घर. तर इतके सारे झाडं लावलेले आहेत की अक्काचं घरसुद्धा झाकलेलं आहे बघा. तर याला कटिंग करण्याची गरज आहे, पण मस्त वाटतं, अगदी हिरवं हिरवंगार. तर बघा ती कुलूप लावून आलेली आहे आणि आम्ही आता निघालेलो आहोत पाहुण्यांच्या घरी. चला बघा इकडं असं सकाळी सकाळी वातावरण आहे, असं खेडे टाईपच आहे. इकडे ना शिर्डीला जाणारा रोड आहे, पण मी तुम्हाला दाख हां राहता शिर्डी बावळेश्वर.
राहता शिर्डी बाबू
अजून पण एक पाहुण्यांची जोडी येणार आहे. हा माझेच, हां माझा मावस मुलगा आणि त्याची बायको.
अरे आऊ.
चला पाहुण्यांच्या घरी चहा वगैरे घेतलेला आहे ना, आता आम्ही निघणार आहे. तर अक्का पण आली. चला बघा अक्काची नऊवारी पैठणी तर तिच्या लेकीने घेतलेली तिला. तर इथंच असं लाईटचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं मग ती अशी पकड ना अशी.
कान उघडा,
हां हे बघा आंबा कलर आहे आणि तिचा पदर बघा किती मस्त आहे.
कान उघडा का?
हां कानूरला घेतलेली आहे, मस्त साडी.
येस आहे.
हां काठ पण तिचे चटईचे आहेत. हे बघा. तर आमच्या अक्काची साडी कशी वाटली नक्की सांगा. कमेंट केली तर तिला खूप बरं वाटेल. तर मी सांगत असते कोणाच्या कमेंट जर का आल्या ना कोणाविषयी तर मी सांगत असते सगळ्यांना. तसंच मी अक्काला सुद्धा सांगेल. बघा इकडे डाळिंबाचा बाग आहे आणि डाळिंबाच्या बागातच इथं कोथिंबीर पण आहे, म्हणजे डबल पीक घेतात बघा लोक.
तर आम्ही चाललेलो आहोत इकडे, अक्काचे ओळखीचे आहेत तर त्यांनी बोलवलेलं होतं म्हणून आम्ही चाललो. आणि इकडे ना ह्या ह्या वावरात आहे बघा, ही पण कोथिंबीरच आहे, पण ही एकदम अशी रोपा रोपच तयार होतं हिचं. आणि इकडं मोठी झालेली, पण यांनी डायरेक्टली कंपाऊंड केलेलं आहे की जेणेकरून याच्यामध्ये काही कोणी पण जाऊ नये म्हणून. तर बघा किती मस्त वातावरण आहे आणि खूप भारी वाटतं असं फिरायचं म्हटलं मोकळ्या हवेत, अगदी शुद्ध हवा सकाळची. आलो आता एका नाश्ता बिष्टा झालेला आहे, तुम्ही तर बघितलं.
नाश्ता बिस्ता करून आले काय बाई?
आणि आमच्या आकाला अस्थिमा आहे, त्याच्यामुळं ती सारखी बस बस घेते.
दगड दुखत आहे मला.
हम्म. तर हे बघा पाठीमागं किती सुंदर वाटतंय. इकडं हा तुम्हाला दाखवलेला बाग आणि त्याच्यानंतर इकडं सोयाबीन आणि हा आहे इकडं जाण्याचा रस्ता.
महादेवाचं मंदिर आहे म्हणा, ते दाखवतो.
हा इकडं पाठीमागं ते झाडं दिसतंय ना, तिथं महादेवाचं मंदिर आहे. तर आता आम्हाला वेळ भेटला तर आम्ही तिकडं पण जाऊ.
बाई बाबड्या वारला तर मला महिनाभर सांभाळलं त्याने, महिना दीड महिना दोन महिने डबा एवढून डब्या सगळं.
तर आलेलो आहोत आम्ही इथे यांच्याकडे. तर बघा चुलीवर चपात्या चालू आहे आणि चपात्या इतक्या सुंदर होत्या ना, म्हणजे थोडासा सुद्धा डाग नव्हता.
मला निघायचंय आता.
या मावशी इतक्या सुंदर चपात्या करत होत्या.
कोपरगावला घेऊन
मला तर खूप आवडलं त्यांचा स्वयंपाक आणि त्यांचं घर जरी ते शेतात राहतात आणि चुलीवर करतात, पण हे सगळं ऑर्गॅनिक आहे.
मग कोणला कोण
म्हणजे ह्याच्यापासून आपल्या तब्येतीला किंवा आपल्या आरोग्याला काहीसुद्धा धोका नाही.
भावन ते कोणी येतील.
आणि शेती बघा ना बाहेर किती सुंदर आहे.
चला आमचं सगळं
झालेलं आहे आता जेवण पण केलं. हे बघा आळूच्या पानं देऊ राहिले ताई आणि आका बसलेली तिथं. हे बघा मी आता घरी जायला निघाले.
लगेच कोपरगावला येतोय आम्ही.
हां जा जाऊ वाटत नाही पण जावं तर लागणच ना. गोळ्या नाही घेतल्या जेवणाच्या आधीच्या गोळ्या ठेवल्या घरी आणि आलो इकडं अचानक. आणि त्यांनी जेवायला खूप आग्रह केला, त्याच्यामुळे त्यांच्या वस्तीवरती आलो होतो. आमच्या अक्काचं चाललं होतं पण भारी
होय, ते आता लय जीव लावते बाई.
आपल्याला आपल्या परिवारामध्ये एक नवीन मैत्रीण भेटलेली आहे बघा.
मा बाबड्या वारला तर मी इकडे पोरीजवळ.
हाय.
हाय.
हां, तिचं नाव अर्चना आहे. मस्त स्वभाव आहे तिचा पण. तर चला आता निघतोय आम्ही इथून पण. ती आपल्याला पानं देते आहे बघा, आळूचे पानं देते. तर पकड धर पकड.
आत्या असं फिरवायचं फक्त.
सायकल पाडली. चला आम्ही आता निघलेलो आहे. खूप भारी वाटलं अर्चनाला भेटून, अर्चनाच्या मम्मीला आणि बारीक बारीक पोर आहे. हे इकडे काय केलेले
शौरी घास, दशरथ घास.
एवढीचा पाला
हा दशरथ घास म्हणतात याला. मी तर आजच पहिल्यांदा ऐकलेलं आहे, पण शेवरीचा पालाच आहे ना हा.
हा,
हां तर चला आता अक्काच्या घरी गेलं का मग तुम्हाला निघायची तयारी दाखवेन.
निघाय.
बाकी काय नाही. हे गाव आहे ना तिथं पोहेगावच्या जवळच आहे. मस्त गाव आहे. इकडं जो जातो शिर्डीला रोड. आणि ही दीदी पण शिवा माझ्या मागं लागणार आहे आता.
महादेवाचं मंदिर आहे लय मोठं.
मला ताई आणून दिले होते ना तू.
तिच्या नाकावर हात दिसायला.
बाय बाय कर, Bye bye.
आणि तिकडे कर ना बाय बाय.
<laughs> हात कर ग.
पाहते.
हात कर असा असा.
हात करा असं. आम्ही चाललो आता.
आता एवढी शूटिंग काढून राहिली.
हा, चला आता मी निघलेली आहे घरी जायला. आणि बघा अक्का जे आहे ती पोचवायला येते मला, कुलूप लावती. तर बघा अक्काच्या घरामागचा रस्ता, इथे डांबरी रोड आहे डायरेक्ट मोठा. खूप सारे झाडं लावलेले आहेत तिने. तर आम्ही आता हे बघा पपायांची झाडं आहेत इथं, परत गुलाबाचे झाडं लावलेले आहेत, जाईजुईचा वेल पण आहे. आणि इकडे डायरेक्ट शिर्डीला जाणारा रोड आहे बघा, शिर्डी राहता डोराळे कोराळे सावळी विहीर. तर बघा गाड्यासारख्या जातात ते. फक्त इथं आहे ना डायरेक्ट उंच रोड आहे, त्याच्यामुळे मग इकडं भर टाकली तर होईल. कुठली ती तिकडची. हे बघा पप्पाया, इथून वरती चढता नाही येत, नाही तर डायरेक्ट रोडला जाता येईल आपल्याला वर.
ते असाला पाय दुखत काढ काढ काढ.
हां, त्या आकाचा पाय दुखतोय त्याच्यामुळं. तर आम्ही दोघी जणी निघलोय आता. आज यांचा बाजार पण आहे, मग तिला बाजार पण करायचा आहे. तर चला आजचा व्हिडिओ कसा वाटला
हे पोरी, हे पोरी, पैसे नाही घेतले.
जा मग.
बरं झालं ते ना.
तर चला आम्ही आता निघलेलो आहोत आणि अक्काचे पैसे राहिलेले आहेत आतमध्ये, अक्का गेली आतमध्ये. तर आज गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. सगळ्यांना गणेश चतुर्थीच्या खूप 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 शुभेच्छा. तर बघा आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, तर थोडासा व्हिडिओ मी इथे घेतला आहे.